नमस्कार महाराष्ट्र, पुणेकरांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. पुणे लोणावळा दरम्यान सोमवारपासून दुपारच्या वेळेत ही लोकल ट्रेन धावणार. लोणावळा ते पुणे दरम्यान आता दुपारच्या वेळेतही लोकल धावण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 पासून दुपारच्या वेळेत सोयीनुसार लोकल धावणार आहे. याबाबतचा निर्णय बोर्डाने घेतला आहे. बोर्डाने ही माहिती खासदार श्रीरंग बारणे यांना दिली. रेल्वे सुरू होणार असल्याने प्रवासी, विद्यार्थी, चाकरमानी, नोकरदार, पर्यटक यांची मोठी सोय होणार आहे. कोरोना साथ सुरू होण्यापूर्वी पुणे लोणावळा दरम्यान लोकल गाड्यांचे संचालन व्यवस्थित सुरू होते. कोरोना साथीच्या कालावधीत रेल्वेची सेवाच बंद करण्यात आली होती. कोरोनानंतर आता देशात पूर्वीप्रमाणेच रेल्वे सेवा सुरू झाल्या आहेत. कोरोना साथीच्या अगोदर पुणे लोणावळा दरम्यान सकाळी 11:30 ते दुपारी 2:30 वाजताच्या कालावधीत दोन लोकल गाड्या चालवल्या जात होत्या. त्या गाड्यांचे संचालन बंद होते. 10:30 ते 2:30 या वेळेत लोकल सेवा बंद होती. दुपारच्या वेळेत रेल्वे सुरू करण्याची मागणी खासदार बारणे यांनी संसदेत रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे सातत्याने केली होती. अखेरीस खासदार बारणे यांच्या सततच्या पाठपुराव्याला यश आले आहे. खासदार श्रीरंग बारणे म्हणाले की, लोणावळा ते पुणे दरम्यान सोमवारपासून लोकल सुरू करण्याचा निर्णय रेल्वे बोर्डाने घेतला आहे. यामुळे प्रवासी, विद्यार्थी, चाकरमानी, नोकरदार, पर्यटक यांची मोठी सोय होणार आहे. दुपारच्या वेळेत सुरू होणे हे सर्वांचे यश आहे. N मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, खेड.